नमस्कार, Manju's Recipe मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत कोवळ्या दुधाच्या पातोड्या. एक लिटर गाईचे कोवळे दूध, एक कप पिठी साखर, चार पाच विलायची, ह्या तिन्ही मिश्रण एकत्र करून छानपणे आपण पातोड्या बनवणार आहेत. सर्वप्रथम चार पाच विलायची जे आपण घेतलेले आहे त्याची पूड तयार करून घेऊया. विलायचीची पूड व साखर हे तिन्ही मिश्रण एकत्र करून घेऊया. एक लिटर दुधासाठी एक कप साखर अत्यंत गोड प्रमाणाला छान व टेस्टनुसार छान येते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जादा साखर टाकू शकतात. तिन्ही मिश्रण छानपणे एकत्र करून घेऊया व आता आपण पातोडीसाठी वाफेवरती ठेवण्यासाठी एक कढाई घेऊया. त्या कढाईमध्ये एक अर्धा लिटर पाणी टाकूया. कढाईच्या साईजनुसार त्यावरती बसेल असे ताट ठेवूया. आता जे आपण एकत्र मिश्रण केले होते ते मिश्रण टाकूया, दूध टाकून घेऊ. त्यावरती छान असे एक झाकण ठेवून घेऊ, जे सर्व बाजूने आपले दूध झाकलेले जाईल व छानपणे त्याला वाफ येईल. आपले पातोड्याला वाफ आलेली आहे तरी आपण ते चमच्याच्या साहाय्याने चेक करून घेऊ, हे दूध आहे की छान पातोडी झालेली आहे. आता आपल्या पातोडे माझ्या मते पूर्णपणे तयार झालेले आहे. जास्तीत जास्त दहा मिनिटात छान अशा पातोड्या तयार होऊन जातात. आपल्या पातोड्या ह्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ते वाफेवरून काढून घेऊया आणि आपल्या आवडीनुसार त्याला कट करून घेऊया. अतिशय सोप्या व कमी वेळेत बनणारी मऊ लुसलुशीत अशी आपली पातोडी तयार झालेली आहे. तरी तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक व सबस्क्राईब नक्की करा. अतिशय सुंदरपणे आपली पातोडी तयार झालेली आहेत. अशी पातोडी तयार करून बघण्यासाठी न नक्की रेसिपी करून बघा व मऊ लुसलुशीत पातोड्या करून नक्की खा. Thank You.